हाय हॅलो नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले एक अशी भाजी जी माझ्या घरात आठवड्यातून दोनदा तरी बनते, कारण ती झटपट देखील आहे आणि कितीही वेळा खाल्ली तरी कंटाळा येत नाही. आपल्याला भेंडी आवडते, पण मसाला भरणं हा सगळ्यात मोठा त्रास. एक एक भेंडी कापून आत मसाला भरायचा म्हणजे वेळही जातो आणि सकाळची घाई झाली की शक्यच नाही. म्हणूनच आज मी दाखवणार आहे मसाला भरण्याची शून्य झंझट असलेली झटपट मसाला भेंडी. ही भेंडी केवळ दहा मिनिटात तयार होते. मसाला प्रत्येक तुकड्यांवर मस्त कोट होतो आणि चवीला अगदी भरपेट मसालेदार लागते. खाल्ल्यावरच विश्वास बसतो की मसाला भरलेलाच नाही. टिफिन, पोळी भाजी किंवा अचानक पाहुणे आले तरीही ही भाजी एकदम परफेक्ट. चला तर सुरू करूयात ही सुपर क्विक आणि सुपर टेस्टी मसाला भेंडी कशी करायची ते. तर सर्वात आधी इथे भेंडी स्वच्छ धुवून पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. पाणी राहिलं तर भेंडी चिकट होते, म्हणून पूर्ण कोरडी असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथे मी सर्व भेंडी स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पुसून कोरडी करून घेतलेली आहे. इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणात भेंडी घेतलेली आहे. आता इथे आपण भेंडी कापून घेऊया. इथे साधारण अर्ध्या इंचाचे तुकडे आपण करणार आहोत. तर इथे सर्वात प्रथम भेंडीचा मागचा आणि पुढचा भाग आपण काढून घेणार आहोत आणि सरळ भेंडी कापून घेणार आहोत अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा मधूनही सरळ असे चार तुकडे आपण भेंडीचे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने भेंडी आपल्याला कापून घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे भेंडी धुतल्यानंतर कधीही पाणी राहू देऊ नका, नाहीतर ती चिकट होते आणि भाजी बिघडते. असंच साधं समान आकाराचे तुकडे करून घेतले की भाजी एकसारखी शिजते आणि मसाला पण नीट कोट होतो. भेंडी कापताना मला नेहमी आठवतं की आधी मसाला भरायचा असला की किती वेळ जात असे, पण आजची ही झटपट मसाला भेंडी ना भरण्याची झंझट ना कटकट. अशा पद्धतीने मोठ्या तुकड्यात कापली की भेंडी छान कुरकुरीतही होते आणि मसालाही मस्त लागतो. अशा पद्धतीने भेंडीचे आपल्याला मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहे, कारण ती लवकर फ्राय होते आणि मसाल्याचा स्वाद जास्त छान येतो. परंतु तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे तुकडे करून घेऊ शकता. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. कढईतलं तेल गरम झालं की त्यात आपण जिरे आणि मोहरी टाकूया. जिरे आणि मोहरी तेलावरती छान तडतडू द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी एक मध्यम साईजचा कांदा थोडा मोठ्या साईजमध्ये कापून घेतलेला आहे आणि तो आहे आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे अर्धा चमचा हिंग टाकायचे आहे. कांदा आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. एक चमचा आलं लसूणची पेस्ट ह्यामध्ये मी टाकलेली आहे. तीही तेलावरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व कच्चा लसणाचा स्वाद निघून जाईल. कांद्यावरती आलं लसूणची पेस्ट छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्धा टमाटा बारीक चिरून टाकलेला आहे. टोमॅटोही आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे.
टोमॅटोमुळे भेंडी अजिबात चिकट होत नाही, त्यामुळे टोमॅटो आवर्जून घालावा. त्यानंतर कांदा आणि टोमॅटोमध्ये मी थोडेसे मीठ टाकलेले आहे, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. तर त्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. हे सर्व मसाले आपल्याला कांदा आणि टोमॅटोमध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लगेचच आपल्याला चिरलेली भेंडी त्यामध्ये सर्व टाकून फ्राय करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हे सर्व भेंडी मसाल्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. सर्व मसाला भेंडीवरती कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. सोबतच आपण चवीनुसार मीठ ह्यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला थोडा वेळ भेंडी छान परतून घ्यायची आहे. मसाल्यांमध्ये सर्व भेंडी आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे, त्यामुळे प्रत्येक तुकड्यांवरती मसाला एकसारखा बसतो. आता गॅसची फ्लेम इथे मी लो केलेली आहे. असंच हलक्या हाताने परतलं की मसाला भेंडीला छान कोट होतो आणि भाजी ड्राय पण राहत नाही. अशा पद्धतीने भेंडी आपल्याला छान फ्राय होऊ द्यायची आहे, छान शिजू द्यायची आहे. वाटलंच तर आपण जर जवळजवळ एक ते दोन मिनिट आपण ह्यावरती झाकणसुद्धा ठेवू शकतो. आता आपली भेंडी फ्राय होत आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक झटपट होणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. थोडा वेळ भेंडी परतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. पूर्ण भेंडी फ्राय झालेली आहे, शिजलेली आहे. वा, भेंडीला छान मसाल्याचा रंग आला आहे आणि सुगंधही अप्रतिम. आता ह्यानंतर आपल्याला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट ह्यावरती टाकायचा आहे. जवळजवळ तीन ते चार चमचा जाड शेंगदाण्याचा कूट ह्यामध्ये मी टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा थोडा वेळ आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून दाण्याचा कूटही भेंडीवरती सगळीकडे कोट होईल. फक्त आणि फक्त दहा मिनिटात तयार झालेली आहे आपली झटपट मसाला भेंडी. ही भेंडी पोळी, चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते आणि टिफिनसाठी तर एक परफेक्टच. आपल्या चॅनलवरती मी नेहमीच झटपट होणाऱ्या tiffin recipes आणि सकाळच्या घाई गडबडीत पटकन तयार होणाऱ्या रेसिपीज अपलोड करत असते. तुम्ही त्या सर्व रेसिपीज आमच्या चॅनलवरती बघू शकता. त्या सर्व रेसिपीजची प्लेलिस्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.